इयत्ता तिसरी मंथन स्पर्धा परीक्षेसाठी अभ्यासाला सुरुवात करणार आहोत. अभ्यासाची सुरुवात आपल्या सर्वांना आवडणारा विषय गणित यापासून करणार आहोत. गणित हा विषय इयत्ता तिसरी मंथनचे स्पर्धा परीक्षेचे पुस्तक आहे, त्यातला प्रॉपर अभ्यास इथे आपण सुरू करणार आहोत. घटक पहिला हा आज आपण इथे घेणार आहोत, तो आहे संख्याज्ञानवरचा. संख्याज्ञानवरचे मी दोन भागातील दोन उदाहरणं, प्रत्येकी दोन उदाहरणं मी घेतलेले आहेत. पहा, संख्याज्ञान डिटेल मध्ये मी तुम्हाला इथे करून देणार आहे. उदाहरणच घेतलेलं आहे आपण डायरेक्ट. तीन अंकी पर्यंतच्या संख्या शब्दात किंवा अक्षरात व्यक्त करणे हे उदाहरण आहे. 504 ही संख्या अक्षरात किंवा शब्दात लिहा. पहिल्यांदा 504 ह्या संख्येचं संख्याज्ञान म्हणजे ती संख्या ओळखायची कशी, ती लिहायची कशी, ह्याचा आपण इथे पहिल्यांदा ओळख करून घेऊयात. ही तीन अंकी संख्या आहे. ही संख्या 1 2 3 यामध्ये 3 अंक आहेत किंवा 3 संख्या आहेत, म्हणून याला तीन अंकी संख्या म्हणतात. तसेच ही संख्या वाचन करताना डावीकडून उजवीकडे करायची आहे. ही डावी बाजू आहे आणि ही उजवी बाजू आहे. इकडून इकडे आपल्याला वाचन करताना करायला पाहिजे. तशाच पद्धतीने दुसरी एक गोष्ट लक्षात ठेवा, ती आहे ही संख्या डावीकडून उजवीकडे 10-10 पटीने कमी होते. 10 पटीने काय होते, कमी होत जाते, परंतु उजवीकडून डावीकडे ही 10 पटीने वाढत वाढत जाते. इथे वाढत वाढत गेलेली आहे. दुसरी गोष्ट लक्षात ठेवा, ह्या संख्येचं, या तीन अंकी संख्येचं स्थान कोणत्या रखाण्यामध्ये आहे, कोणत्या स्थानी ही संख्या आहे, पहिल्यांदा आपण पाहूया. इथे पहा, मी इथे सेपरेट लिहिते. हे शतक, दशक आणि एकक असे तीन रखाणे पहिले काढून घ्यायचे आहेत. तीन अंकी संख्या म्हटलं की तीन, जेव्हा तीन अंकी संख्या येतात त्यावेळेस काय करायचं आहे, शे हा शब्द त्या संख्येला जोडला जातो. म्हणजे उदाहरणार्थ 504, 200, 300, 100 अशा पद्धतीने हा संख्या जर आल्या तर वाचताना, वाचन करताना आपण शे हे जोडायचं आहे आणि तेव्हा समजायचं आहे की ही तीन अंकी संख्या शतक स्थानी आहे. पहिली संख्या आहे ती शतक स्थानी आहे, म्हणून इथे 5 ही संख्या कुठे आहे, शतक स्थानामध्ये आहे आणि ह्याची किंमत किती आहे, 100 किंवा शेकडा, शतक किंवा शेकडा ही समजण्यासाठी मी तुम्हाला सविस्तर देत आहे. इथे पहा, दशक स्थानी कोणता अंक असेल, मधला अंक किंवा 2 नंबरचा अंक, डावीकडून दुसरा अंक असतो तो दशक स्थानी आहे, म्हणजे 0 हे कशा स्थानी आहे, दशक स्थानी आहे, त्याची किंमत असते 10 इथे. आणि 4 हा जे शेवटचा अंक आहे किंवा तिसरा अंक आहे तो एकक स्थानी आहे, त्याची किंमत एकच राहते आहे, तोच अंक त्याची किंमत राहते. म्हणून आपल्याला ही संख्यांची ओळख पहिल्यांदा, आपल्याला संख्येचं ज्ञान पहिल्यांदा पाहिजे की तीन अंकी संख्येमध्ये फक्त स्थानावरती आपल्याला प्रश्न विचारला जातो हे आणि अक्षरात कशी लिहायची आपल्याला समजलं जातं. म्हणून आपण आता लिहायची कशी आहे ही संख्या लिहिताना एवढं आपल्याला इथपर्यंत समजलंच पाहिजे, तरच तुम्हाला हे अक्षरात किंवा शब्दात संख्या लिहिता येणार आहे. आता पहा, आणि दुसरी गोष्ट एक म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे. दुसरी म्हणजे ही पहिली संख्या जी असते शतक स्थानची संख्या ती शे नेच आपण वाचन करतो, 500. आणि दशक आणि एकक स्थानची म्हणजेच 0 आणि 4 हा एकत्र करून आपण घेतो, एकत्र करून वाचन करतो म्हणजे 504, कारण दशक स्थानी 0 आहे म्हणून आपण डायरेक्ट एकक स्थानचा अंक 500 नंतर म्हणणार आहे. हे फक्त लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला अक्षरात कसं लिहायचं ते तुम्ही व्यवस्थित लिहाल. मग हे आपण लिहिताना 504 या पद्धतीने शब्दात किंवा अक्षरात असं लिहिणार आहे. पर्याय आपल्याला दिलेले असतात. पर्याय हे अशा पद्धतीने आपण जर नाही समजलं तर ह्या पद्धतीने आपण लगेच सोडवून घ्यायचं आहे. लगेच 3 रखाणे करायचे आहेत आणि त्यामध्ये तो तो अंक मी सांगितल्याप्रमाणे इथे घालायचे आहेत. मग तुमच्या लक्षात येईल की कोणता अंक कसा आलेला आहे. इथे शे हा शब्द आलेला आहे म्हणून 500 आपण बोलतो लगेच, कारण शतक स्थानी 5 आहे म्हणून. आणि 4 हे दशक आणि एकक स्थानी असणाऱ्या दोन संख्या एकत्र करून आपण वाचायच्या आहेत म्हणून आपण 504 आपण बोललो आहे किंवा लिहिलेला आहे. प्रश्न दुसरा घेऊया. दुसरा प्रश्न आहे 210 ही संख्या अक्षरात लिहा. 210 ह्याच पद्धतीने आपण घ्यायचं आहे. इथेच आपण घेऊया 210. आता 200 इथे आहे, 2 आहे, 1 आहे, 0 आहे. आपल्याला दिसताना 3च अंक दिसतात आणि आपल्याला ते लिहायचं असतं की अक्षरात कसं लिहायचं आहे, म्हणून 2 शतक स्थानी लिहायचं आहे. पहिले अक्षर डावीकडून असणार पहिल्या रकान्यामध्ये शतक स्थानी लिहायचं आहे. दुसरा किंवा मधली संख्या ती दशक स्थानी आहे आणि तिसरी किंवा शेवटची संख्या ही एकक स्थानी लिहिणार आहे. अशा पद्धतीने मांडणी पहिल्यांदा करून घ्यायची आहे आणि मग त्या वाचन करताना कसं करायचं आहे, 200 म्हणजे शतक स्थानी किंवा शेकडा स्थानी म्हणून 200 200 आणि दशक आणि एकक स्थानची संख्या एकत्र आपण वाचन करायचे आहे म्हणजे 10. हे अशा पद्धतीने इथे आपण लिहायचं आहे. हा पर्याय आपला बरोबर असणार आहे. अशा पद्धतीने हे अक्षरातले अंकातले अक्षरात रूपांतर करायचं आहे. तशाच पद्धतीने दुसरा भाग आहे आपला 3 अंकी पर्यंतच्या संख्या अंकात व्यक्त करणे. त्यामध्ये प्रश्न घेतलेला आहे. आता हे अक्षरातून अंकात घ्यायचं आहे. 475 ही संख्या अंकात कशी लिहाल, ह्याचं उलट आहे. ह्याचं अक्षरात अंकाची संख्या अक्षरात करायची होती, आता अक्षरातलं अंकामध्ये आपल्याला रूपांतर करायचं आहे. इथे पहा, डोळ्यासमोर 3 अंकी संख्या दिलेली आहे 400. इथं शे आला की आपल्याला लक्षात यायला पाहिजे ही संख्या 3 अंकी आहे, कारण शे आलेला आहे. पहिल्यांदा आपण रखाणे काढून घेऊया, शतक, दशक आणि दशक आणि एकक हे तीन प्रकारे पहिले काढून घ्यायचे आहे. पहिल्यांदा काय आलेला आहे? शे कशाला आलेला आहे? 4 ला आलेला आहे, म्हणून 4 हा पहिल्यांदा शतक स्थानी लिहायचा आहे. तसेच 75 संख्या ओळख असणं महत्वाचं आहे. संख्या ओळख हे आपल्याला पहिली दुसरीमध्ये झालेलं असतं, म्हणून 75 सर्वांना माहित आहे. पहिल्यांदा दशक स्थानी 7 येईल आणि एकक स्थानी 5 येईल, याला 75 म्हणतात. म्हणूनच आपण वाचताना ह्या इथल्या पद्धतीने सांगितल्याप्रमाणे शे हा आला की तो पहिल्यांदा असतो, शतक स्थानी असतो, आणि हे दशक आणि एकक स्थानचे अंक असतात ना ते एकत्र वाचायचे असतात. म्हणजे 75 हे एकत्र वाचलेलं आहे, याची किंमत पण शतक स्थानी आहे म्हणून याची किंमत 100 आहे, याची दशक स्थानी आहे 7 म्हणून याची किंमत 10 आहे, म्हणजे 70 होईल. इथे 400 होईल, इथे 70 होईल आणि इथे 1 आहे अशी संख्या राहणार आहे. एकक स्थानी आहे म्हणून शतक म्हणजे 100, दशक म्हणजे 10 आणि एकक म्हणजे एकच अंक आहे, तोच अंक राहतो. हे डिटेलमध्ये आपण जास्त जायचं नाही, कारण आपल्याला एवढं समजलं की भरपूर आपल्याला हे एक्झाम्पल सोडवता येतील. पहा, म्हणून आपण काय लिहायचं आहे? 475 ही संख्या अशा पद्धतीने लिहायची आहे. हे आपलं उत्तर असणार आहे. म्हणून पर्याय आलेल्याप्रमाणे आपण त्या त्या पद्धतीने व्यवस्थित लक्षपूर्वक हे पर्याय सोडवायचे आहे, तिथे गोल करायचा आहे. पुढे आहे प्रश्न दुसरा, 102 ही संख्या अंकात लिहा. 102 आता लिहिताना ह्याच पद्धतीने लिहायचं आहे. इथे पहा, दशक आणि एकक, इथे एक शे काय आलेला आहे? शे कशाला आलेला आहे? 1 ला आलेला आहे, म्हणून शतक स्थानी 1 अंक लिहायचा आहे. तसेच पुढे काय आलेला आहे? 2 आलेला आहे. 2 फक्त 2 आहे, म्हणून आपण एकक स्थानी 2 लिहिणार आहोत. आणि इथे आपल्याला समजणार आहे की इथे 0 असणार आहे. काय आहे? 0 आहे दशक स्थानी, म्हणून वाचताना आपण 102 डायरेक्ट हे दोन्ही संख्या एकत्र करून घेतल्या. 0 आणि 2 म्हणजे 2च होतो, म्हणून आपण 102 म्हटलेलं आहे. म्हणून लिहिताना आपण अंकामध्ये हे अशा पद्धतीने अंक लिहिणार, संख्या लिहिणार आहोत. ही 3 अंकी संख्या आपल्याला मिळालेली आहे 102. ह्या पद्धतीने आपण हे घटक 1 मध्ये संख्येचं ज्ञान आपल्याला पहिल्यांदा दिलेलं आहे. हे पुढचा भाग आहे घटक 1 मधला, पुढचे जे 2 भाग आहेत ना, मी अशाच पद्धतीने सविस्तर घेणार आहे.